कार्यकर्त्यांच्या वतीनं आणि माझ्या सातारा विधानसभा, सातारा जावळी विधानसभा मतदारसंघाच्या वतीनं सुद्धा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना विनम्र असं अभिवादन करतो. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी आपल्याला माहित आहे की त्यांच्या लिखाणातनं, त्यांच्या साहित्यातनं दीन दलित आणि प्रामुख्यानं मातंग समाजासाठी फार मोठं काम, समाजाचं खरं म्हणजे त्यांची परिस्थिती जी होती ती समाजापुढे आणण्यासाठी, त्यांच्या प्रगतीसाठी, उन्नतीसाठी आणि त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी अण्णाभाऊ साठे यांनी फार मोठं काम केलंय. आणि त्यांच्या लिखाणातनं नक्कीच तुम्हाला, मला, सर्वांनाच प्रेरणा ही कायम मिळत आलेली आहे. मागे सुद्धा साताऱ्यातील काही माझे मातंग समाजातील म्हणजे प्रमुख असे बांधव आम्ही मिळून मुख्यमंत्र्यांकडे एक मागणी केली होती की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना पद्मभूषण हे लवकर मिळावं, भारतरत्न, माफ करा, भारतरत्न हे मिळावं. आणि त्याचा पाठपुरावा मुख्यमंत्री देवेंद्रजी सुद्धा करत आहेत. मला वाटतं आजच्या या जयंतीच्या निमित्तानं परत एकदा त्या मागणीवर आपण सर्वांनी हे राहूया की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्नानं लवकरात लवकर केंद्र सरकारनं आणि भारत सरकारनं सन्मानित करावं. म्हणजे मातंग समाजाची एक राहिलेली इच्छा, स्वप्न, मागणी ही पूर्णत्वाकडे आहे.
आपण काल नंदगिरी किल्ल्याची पाहणी केली.
नाही, काल पाहणी केली, काही कामं आता आपण हाती घेतलेली आहेत.
तेव्हा आपल्याला विनंती आहे, आपल्या पायाची चप्पल बूट हे गेटच्या बाहेरच सोडावे.
बघितल्यानंतर काही मला पण काही सुधारणा सुचवायच्या वाटल्या, त्या पण मी खास PWDच्या विभागाच्या सुचवलेल्या आहेत. दोन टप्प्यामध्ये या किल्ल्याचं
येण्यासाठी क्रीडा समिती मंडळाच्या वतीने पुन्हा पुन्हा विनंती करण्यात येत आहे.
कसं करायचं हा प्रयत्न.
आपण जावेद अण्णाभाऊ यांना अभिवादन करण्यासाठी.